ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील त्रस्त नागरिकांनी ड्रेनेजचे काम बंद पाडले, वखारभाग येथील नागरिकांनी नगरसेवकांना धरले धारेवर. मिरज प्रभाग पाच मधील वखारभाग परिसरात महानगरपालिकेतर्फे ड्रेनेज टप्पा क्रमांक दोन मधून माळी समाजपर्यंत ड्रेनेज घाण पाणी जाण्यासाठी आज ड्रेनेजची वॉश आउट लाईन टाकायला महानगरपालिकेने नेमणूक केलेल्या ठेकेदाराची टीम आली असता नागरिकांनी ठेकेदार आणि माजी नगरसेवक संजय मेंढे यांना धारेवर धरलं.
ड्रेनेज पण करायला पाहिजे, मला रस्ता पण करायला पाहिजे, मला झोपडपट्टी ना त्यांना घर पण
बरं ऐका, हे तीन महिने बी डेडलाईन
तुम्ही जबाबदारी घ्या आणि एक एक सहा महिन्याच्या आत मोकळं करून टाका.
द्यायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सहा महिन्याच्या आत मोकळं करून द्यायची व्यवस्था करू, चालेल करतो.
हा नक्की.
एक एक ऐकून घे, याच्या पलीकडे मी काय म्हणालोय, मी असं नाही जबाबदारी घेत. मी इथं परवादिवशी आयुक्तांना बोलवणार, त्या ड्रेनेज अधिकाऱ्यांना बोलवणार, ऐका की एमसीबीच्या अधिकाऱ्यांना बोलू आपण, संबंधित ठेकेदाराला बोलूया आणि ह्या सगळा हा पोर्शन इथला ह्या इथपर्यंतचा विषय जो आहे तो किती दिवसात आम्हाला पूर्ण करून देणार आणि हे झाल्यानंतर किती दिवसात रस्ता पूर्ण करणार आपण त्याच्याकडे लिखित देऊ.
हा हा लेखी होऊन बी त्या नाही नाही ते त्यानंतर बी नाही झालं तर त्या आंदोलनात तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यायला पाहिजे कोणीतरी.
ही गोष्ट आहे की नाही, त्या दिवशी परवा दिवशी करंज आमदार आले होते, त्यांच्या कानावर घातली होती.
काय
ठीक आहे म्हटले, मी मीटिंग घेतो, काय इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर, तुम्ही काय आणि इथले नागरिक काय यांची मीटिंग घेऊन तुमचा प्लॅन काय आहे तो सांगतो म्हणून सांगितले होते.
हम्म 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 हम्म
आणि कोणच आलं नाही दोन दिवसात.
ते मीच केले
पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष नगरसेवक आहे हो, पंचवीस
अहो कागदोपत्री कारण आहे हो हे. यांनी तीन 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 महिने करून ऐका माझा
सांगितलं
वर्ष नगरसेवक आहे हो.
ऐका ऐका की हो बाबू माझा ऐका एक मिनिट इम्रान भाई इम्रान भाई एक मिनिट एक मिनिट वेळ द्या तुम्ही.
आज नाही हो आबा, उद्या निवडून आलाय, या पाच वर्षात निवडून आलाय आणि त्याला या रस्त्याचं माहित नाही आपल्याला कोण सांगितलं तर ठीक आहे हो बापू.
यांनी तीन महिने म्हणतात
आजपर्यंत मी तुम्हाला कधी बोललोय काय? आज का बोलतोय?
तुला मी माझं ऐकूनच घेणार नसेल तर मी तुला काय सांगायचं आता?
नाही नाही बोल, ऐकून घ्यायचं नाही हो.
बापू आम्हाला एक एक सांगा, ऐका, यांनी तुम्हाला तीन महिन्याचा वेळ म्हणतात त्यांनी.
मी काय म्हणतोय, तुम्ही वीस वर्ष पंचवीस वर्ष नगरसेवक आहे हो,
अरे मी तुला मी एक ऐकून घे, एक ऐकून घे, मला माहित आहे म्हणून सांगायला लागलोय.
तुम्हाला सगळं माहित आहे इथलं.
हा रस्ता सुद्धा मंजूर आहे. आणि काय सांगू तुला दुसरी गोष्ट
आणि नुसतं मंजूर असून बाकीच काम आणि उकर रस्ता करा.
अहो नाही वळून जाणार होय, नाही पळून जाणार.
कॉन्ट्रॅक्टर सांगते एक, तुम्ही एक सांगताय, महापालिका तिसरं सांगते.
बच्चन साहेब जरा ऐकून घ्या. ते ह्या गोष्टी तुला माहिती सांगतो, एकावर एक अवलंबून आहेत. होती झोपडपट्टी, झोपडपट्टीवाल्यांना पण आपण रस्त्यावर सोडू शकत नव्हतो. ऐकून घे, ह्या रस्त्या करत असताना जवळजवळ पहिल्यांदा पन्नास टक्के झोपडपट्टी निघली. त्यांना समजावून सांगितलं, त्यांनी जाऊन तिथं राहायला गेले. दगड तिथं लाईटची पाणी सगळी त्यांची व्यवस्था करून दिली. बाकीचा जो पोर्शन राहिलेला होता तो पण आपण काढला. त्या लोकांनी काय सांगितलं की बाबा आम्हाला तिकडे जायचं नाही, आम्ही इकडे जाणार आहे. त्यानंतर यांना जेवढ्या खोल्या पसंतीच्या होत्या त्या खोल्या आम्ही दुरुस्त करून दिल्या. लक्षात आलं का?
वेताळनगर व वखारभाग परिसरातील नागरिक व व्यावसायिकांनी त्या ठेकेदाराला काम करण्यास विरोध केला, कारण टप्पा क्रमांक दोन मध्ये पूर्ण मिरज शहराचा ड्रेनेजचं पाणी निचरा होत असतो. मागील चार दिवसापूर्वी टप्पा क्रमांक दोन मधील मोटार बंद पडल्या होत्या. चार दिवसापूर्वी रात्री चार इंच वॉशआउटची पाईपलाईन टाकून गटारीचं पाणी सोडलं होतं. परत आज एक लाईन एक्स्ट्रा टाकण्यासाठी म्हणून वॉश आउट करून पाणी जाण्यासाठी परत रस्ता उकरणार होते. एकाच वेळी सदर काम पूर्ण का केलं गेलं नाही असा सवाल नागरिकांनी माजी नगरसेवक संजय मेंढे व ठेकेदाराला विचारून धारेवर धरलं. सदर रस्ता अत्यंत खराब झाला आहे. मागील आठ वर्ष झाले ड्रेनेजचं काम आहे म्हणून ताटकळत ठेवला आहे.
वखारभाग म्हणून मिरज शहरात मोठी बाजारपेठ आहे. सदर रस्त्यावर लाकडाची वखार आणि फरशीची मोठमोठी दुकाने आहेत. रस्ता खराब असल्यामुळे ग्राहक येत नाहीत. दुकानदारांवर उपासमारीची वेळ आली आहे व आजूबाजूस नागरी वस्ती पण भरपूर असल्याने सदर रोडवर भरपूर रहदारी असते. त्यामुळे नागरिक पण महापालिकेच्या चुकीच्या धोरणामुळे असली परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून नागरिकांनी जोपर्यंत मनपा आयुक्त हे लेखी स्वरूपात काम पूर्ण करण्याची अंतिम तारीख देत नाहीत तोपर्यंत काम सुरू करू देणार नाही, असा इशारा आम्ही मिरजकर ग्रुप आणि नागरिकांनी दिला आहे.
प्रभाग क्रमांक पाच मधील आज प- मागील काही दिवसापूर्वी पंपिंग स्टेशन जे ड्रेनेजचं मिरजेचं पूर्ण घाण अ, मैला मिश्रित पाणी येते, त्याच्या मोटरी बंद पडल्यामुळं अ, पाणी ओव्हरफ्लो होऊन अ, सगळ्या परिसरात पसरत होतं. त्यामुळे आज महानगरपालिकेला जाग आल्यामुळे महानगरपालिकेच्या ठेकेदाराला पाठवून महानगरपालिकेने आज परत वॉशआउट करण्यासाठी एक लाईन टाकण्यासाठी अ, सर्व साहित्य व कर्मचारी पाठवले होते. परंतु येथील नागरिकांना अ, रस्त्याची अडचण असल्यामुळे वर्षानुवर्षे तात्काळ पडलेला विषय अजूनपर्यंत मार्गी लागला नसल्यामुळे तो अजून विषय संपला नाही, परत दुसरा खड्डा मारण्यासाठी जेसीबी येऊन उभारल्यामुळे संतप्त नागरिकांनी व आम्ही मिरजकर ग्रुपच्या सदस्यांनी आज माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांना धारेवर धरून काम करण्यास जोपर्यंत लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत कामास परवानगी देणार नाही अशी एक भूमिका ठाम मांडलेली आहे. आणि नगरसेवकांनी सुद्धा आम्हाला शब्द दिलेला आहे की मंगळवारी आयुक्त सो एम जी पीचे अधिकारी ठेकेदार यांना स्वतः आणून वस्तुस्थिती दाखवून पुढील दिशा ठरवण्यात येईल व नंतर काम सुरू करण्यात येईल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही सर्व नागरिकांनी विरोध करून सदर विषय मार्गी लावलेला आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.